जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 18 जुलै इसवी सन 1672 छत्रपती शिवरायांनी जाधवरावांचा पराभव करून नाशिक स्वराज्यात आणले. 18 जुलै इसवी सन 1681 छत्रपती संभाजी महाराजांचा उंदेरीवर हल्ला. इंग्रजांच्या सहकार्याने मुंबईत व उंदेरीवर राहून सिद्दी मराठी मुलखाची नासधूस करत असल्यामुळे सिद्दीकडून उंदेरी घ्यायचे छत्रपती संभाजी महाराजांच्या मनात घोळत होते. मराठ्यांची 22 गलबते आणि 3000 नाविक दल नागोठण्यास सुसज्ज करून ठेवले होते. त्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी 6 महिन्याचा पगार अगाऊ देऊन ठेवला होता व जो ही मोहीम यशस्वी करण्याची पराकाष्ठा करेल त्यांना 2 शेर सोने बक्षीस द्यावयाचे महाराजांनी कबूल केले. जर सिद्दीला उंदेरीवरून हुसकावला आणि त्याला मुंबईतही थारा मिळाला नाही तर सिद्दीच्या हालचालींना पायबंद बसेल अशी महाराजांची अटकळ होती. या दृष्टीने पहाटे उंदेरीवरून हल्ला केला. मराठे आणि सिद्दी पूर्ण एक प्रहर एकमेकांवर हल्ले करत होते. दोन्ही बाजूकडची पुष्कळ माणसे पकडली गेली. मात्र अखेर सिद्दीने कसाबसा हा हल्ला परतवून लावला. 18 जुलै इसवी सन 1683 शहाबुद्दीन खान आणि कासिम खान पावसाळा सुरू झाला तरी चिवटपणे किल्ले रामसेजला झुंजत होते. किल्ले रामसेजला वेढा अंदाजे 1683 रोजी एप्रिल महिन्याच्या 16 तारखेपूर्वीच दिला असे वाटते. 11 जुलै इसवी सन 1683 त्यांनी किल्ले रामसेजला वेढा दिला. रामसेज किल्ल्याच्या दरवाजाला सैनिक जाऊन भिडले. शहाबुद्दीन खान आणि बहादूर खान यांनी किल्ले रामसेजवर तुटून पडण्याचा जणू निर्धारच केला होता. हल्ला एवढ्या ताकदीचा होता की किल्ल्याच्या आत 4 माणसांना प्रवेश करता आला. दिनांक 18 जुलै इसवी सन 1683 जी माणसे किल्ल्याच्या आत शिरली त्या सर्वांनी मराठ्यांनी कंठस्नान घातले. येणारा प्रत्येक माणूस जखमी झाला. मराठ्यांपुढे मोगलांचे काही चालेना. अखेर शहाबुद्दीन खान याने आपला हात आखडता घेतला. त्यानंतर किल्ले रामसेजला छत्रपती संभाजी महाराजांकडून 1000 सैन्याची कुमक आली. मुहम्मद खलीलच्या तुकडीवर त्यांनी हल्ला केला. महासिंह करोदिया पण मराठ्यांवर तुटून पडला. मात्र शाहुबुद्दीन खानाने पळ काढला. 18 जुलै इसवी सन 1748. शिवाजी महाराजांच्या काळात 1670 ते 1672 दरम्यान हा किल्ला स्वराज्यात दाखल झाला. 18 जुलै 1748 घरगड उर्फ गडगडा किल्ला शंकराजी केशव सबनीस यांनी घेतल्याचे समजते. इसवी सन 1818 मध्ये कॅप्टन ब्रिक्सने हा किल्ला ताब्यात घेतला. त्यावेळी गडाला दोन दरवाजे असल्याचा उल्लेख येतो.